हाय, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामींच्या आणि बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर आज आम्ही दोघं जण सोबत का दिसतोय तुम्हाला? म्हणजे आज खूप असं एकदम आमच्यासाठी एकदम म्हणजे कधी विचारही केला नव्हता अशी गोष्ट आमच्या आयुष्यात आज घडली. म्हणून तुम्हाला तुमच्यासाठी म्हणजे आम्ही आलो आहे दोघं जण इथं बोलायला. कारण आज ना आमच्या कल्याणमध्ये पूर्ण जो बिल्डर आहे ना कल्याणचा, त्या कल्याणच्या बिल्डरनी आम्हाला आमचं दोघांचं सिलेक्शन केलं आहे त्यांच्या त्रिवेणी ग्रुपच्या ॲडव्हर्टायझिंगसाठी. तर त्यामुळे ते आमचा व्हिडिओ शूटिंग वगैरे घ्यायला आज येणार आहेत आणि त्यामुळे आम्ही पण खूप एक्सायटेड आहेत की म्हणजे कसं आहे, काय आहे, कारण यापुढे कधी आम्ही असं म्हणजे घेतलं नाही की व्हिडिओ शूट कधी केला नाही. हा आमच्यासाठी पहिला फर्स्ट आणि लास्ट एक्सपिरियन्स आहे असं समजा. काय वाटतं तुम्हाला?
आजचा दिवस खरं बघायला गेलं आमच्या जोडीसाठी हा आनंदाचा दिवस म्हटला जाईल. कारण कल्याणमध्ये जेवढे डेव्हलपर्स चालू आहेत, डेव्हलपिंगचे कामं चालू आहेत, ते सर्व बिल्डर्सनी आमचे एक सिलेक्शन केलं, आमच्या जोडीचे सिलेक्शन केलं. का तर आमचे एक ॲडव्हर्टाईजसाठी त्यांनी एक व्हिडिओ ऑडिओ शूटिंग केली. आमची शूटिंग करण्यासाठी आले होते आणि ते शूटिंग करून ते त्यांच्या वेबसाईटवर कल्याणमधले डेव्हलपर्स, ते स्पेशली त्यांच्या डेव्हलपर्सची त्यांची साईट असेल त्याच्यावर आमची ते ऑडिओ व्हिडिओ ते दाखवतील आमचे शूट केलेलं आणि कल्याणमध्ये घेण्याचे फायदे काय आहेत, नुकसान काय आहे, हे आम्ही त्यांच्या शूटिंगमध्ये बोलून दाखवलेलं आहे. तरी आज हा दिवस खरोखर आम्ही म्हणजे अगदी आनंदात उत्साह साजरा करतो असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे कधी हां, आणि कधी स्वप्नात पण असा विचार केला नव्हता आम्ही की आम्हाला असं एकदम असं सेलिब्रिटी सारखं फिलिंग येते आज की असं.
आम्हाला तर नेहमी पेशंटशी बोलायची सवय असते, पण आज आम्हाला वेगळा अनुभव आला, तो म्हणजे आपण कॅमेरासमोर कसं बोलावं, शूटिंग करताना कसं बोलावं, आपले हावभाव कसे दाखवावे, आपले कृती कशी करावी, आज आम्हाला पहिल्यांदा अनुभवायला भेटलं.
सवय असते. हां. हां. म्हणजे
त्यामुळे आम्ही खरंच खूप
आणि इतक्या मोठ्या बिल्डरची ॲडव्हर्टाईज करणं म्हणजे ही पण भाग्याचीच गोष्ट लागते. आणि ते म्हणजे आता देवाच्या देवाची पण इच्छा असेल काहीतरी, देवाच्या आशीर्वादाशिवाय पण हे सगळं शक्य नाही आहे.
आणि नुसतं एक डेव्हलपर नाही तर कल्याणमध्ये जेवढे डेव्हलपर्स आहेत, जेवढे बिल्डर्स आहेत, त्या बिल्डर मिळून आम्हाला चॉईस केलं, आम्हाला सिलेक्ट केलं की बाबा यांचा एक व्हिडिओ आपण करावा, यांचे ऑडिओ आपण करावा आणि तो वेबसाईटवर टाकावा. त्यानिमित्ताने ते आमच्याकडे आले होते. त्यानिमित्ताने आमचे मॅडमचे जे यूट्यूब चॅनल आहे त्यासाठी तुम्ही तो नक्की व्हिडिओ बघा. आता आमचा व्हिडिओ पण बघा, पण आम्ही जो व्हिडिओ टाकू शूटिंग केलेला याच्यात तो पण बघा आणि यूट्यूब चॅनलला तुम्ही शेअर करा, लाईक करा, तुमच्या परिवाराला सांगा, तुमच्या मित्रमैत्रिणींना सांगा, तुमच्या ग्रुपवर टाका, तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप असेल त्याच्यावर टाका, इंस्टावर असेल इंस्टावर टाका आणि आमच्या मॅडमांना सपोर्ट करा, एवढीच आमची इच्छा आहे.
हो. आणि हां, आणि पहिली गोष्ट म्हणजे हा कुठला असं याचा व्हिडिओ नाही आहे. म्हणजे आम्ही हा पर्सनली फक्त तुमच्याशी शेअर करण्यासाठी मी व्हिडिओ केला आहे. आणि जर तुम्ही इंटरेस्टेड असाल, जर तुम्ही कल्याणमध्ये राहत असाल आणि तुम्ही जर फ्लॅट म्हणजे तुम्हाला 2 BHK 1 BHK flat घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. त्रिवेणीची वेबसाईट आहे, गुगलवर जाऊन तुम्ही ते बघू शकतात. आणि हा असा या म्हणजे व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे हा फक्त आम्ही पर्सनली बनवला आहे. याच्यामध्ये आमचं कुठल्याही प्रकारचं असं हा जो व्हिडिओ आहे ना, हा प्रमोशन व्हिडिओ नाही आहे, हा आम्ही सेल्फ व्हिडिओ केला आहे. आणि म्हणजे तो का केला की तो तुमच्यापर्यंत पोहोचावा आणि त्याचा आम्हाला खूप म्हणजे आनंद खूप झाला.
म्हणजे आम्ही कुठल्याही
म्हणजे आमचा आनंद आम्ही तुमच्यासोबत व्यक्त केला, बस एवढंच आहे, दुसरं काही नाही आहे.
बिल्डरचे पर्सनली नाव घेत नाही आहे किंवा त्यांची पर्सनली ॲडव्हर्टाईज करत नाही आहे, पण आमचे अनुभव जे आहेत ते आम्ही व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत.
हां, ॲडव्हर्टाईज केलेली नाही आहे. हां,
आम्ही इथे का राहतो, कशासाठी राहतो, काय राहतो, आम्हाला इथे फिलिंग कशा वाटतात, आमच्या सोसायटीमध्ये राहिल्यानंतर आम्ही एकत्र कल्चरल कम्युनिटी कशी तयार केली, कल्चरल फेस्टिवल आम्ही कसे मनवतो, हे आम्ही या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत.
आणि यूट्यूबचं चॅनल ओपन करण्याचं माझं एकच माध्यम होतं की देवांची, म्हणजे बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की तुम्ही देवांची पूजा छान करतात, तुमची देवपूजा छान असते, सुंदर असते, मांडणी सुंदर असते, तुम्ही म्हणून इंस्टावर तर मी आधीपासून टाकत होती, व्हॉट्सअपला पण टाकत होती, पण फेसबुकला पण मी ॲड करत होती सगळी, पण फक्त यूट्यूबच राहिलं होतं. पण आता बरेच असे जवळचे त्यांनी सांगितलं मला की तुम्ही इतके छान व्हिडिओ बनवतात, तुम्ही इतके छान पूजापाठ करतात, तर तुम्ही ते लोकांपर्यंत पोहोचवा, तुम्ही व्हिडिओ बनवा, यूट्यूब म्हणजे चालू करा. त्या माध्यमातूनच मी यूट्यूब सुरू केलं आहे. त्याचं म्हणजे यूट्यूब सुरू करण्याच्या मागे माझ्या दुसरा काही असा दुसरा हेतू उद्देश नाही आहे.
उद्देश नाही आहे,
ते फक्त एक एन्जॉय आणि एक आपल्याला आठवण.
बिझनेस म्हणून नाही करत आहोत आम्ही.
हां, म्हणजे कारण हां, यूट्यूब चॅनल ओपन केलं आहे मी.
आम्ही फक्त एक मौज मजा करण्यासाठी तिने फक्त यूट्यूब चॅनल ओपन केलेले आहे. तुम्ही असं मनात आणू नका की यांनी हा व्यावसायिकसाठी केलेला आहे, पण तसं अजिबात नाही आहे.
हां हां, असं काही नाही आहे. हां, असं काहीच नाही आहे. आणि देवाच्या कृपेने, परमेश्वराच्या कृपेने, परमेश्वराने आम्हाला ज्या गोष्टीची आम्हाला अपेक्षा नव्हती तेही भरभरून, त्याच्यापेक्षा जास्त दिलं आणि भरभरून दिलंय, न काही मागता दिलंय.
त्याच्यापेक्षा जास्त दिलेलं आहे.
त्यामुळे असं तुम्ही समजू नका की म्हणजे यूट्यूबमधून मला काहीतरी मिळेल म्हणून मी हे हां, ते फक्त असंच एक गोष्टी मागे गोष्टी, म्हणजे मुलांनी मला सांगितलं की मम्मी इतके छान छान तू व्हिडिओ बनवते, पूजा करते, मग तू का लोकांपर्यंत शेअर करत नाही, तू कर, तुझ्या आपलं चॅनल ओपन कर, नाही जास्त लोकांनी बघितलं तरी चालेल, पण आपण तर बघू ना स्वतः, असं या इंटेन्शनने आम्ही केलं.
यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे असं अजिबात नाही. आणि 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 माझ्या मित्रांच्या मिसेस पण सांगायच्या, माझे मित्र पण सांगायचे की डॉक्टर महेंद्र, तुमची मिसेस किती छान पूजा करते, किती छान पद्धतीने तुम्ही घराची निगा ठेवलेली आहे, घराची पूजा कशी करतात, उंबरठ्याची पूजा कशी करतात, तुम्ही देवापत्ती किती छान पद्धतीने करतात, असे सर्व ते बघायचे.
म्हणजे
ज्या वेळेला ही तिथे स्टेटस ठेवायचं किंवा मी स्टेटस ठेवायचं पूजा करताना, ते ते बघून ते म्हणायचे की तुम्हाला एक यूट्यूब चॅनलच ओपन करायला काय होतं, एवढं तुम्ही छान पद्धतीने पूजा दाखवतात, छान पद्धतीने घराची उंबरठ्याची पूजा करतात, लेपन करतात, तुम्ही एक यूट्यूब चॅनल बनवा आणि यूट्यूब चॅनलवर तुम्ही हे शेअर करत राहा, असं त्यांनी आम्हाला गायडन्स केलं.
हां.
म्हणून आम्ही फक्त तेवढ्यासाठी आम्ही हे यूट्यूब चॅनल ओपन केलं आहे. बाकी दुसरा आमचा कुठलाही उद्देश नाही आहे.
हां, बस दुसरं काही असा उद्देश नाही आहे. म्हणून कोणीही गैरसमज करू नये की हे लोक डॉक्टर कपल्स आहेत, यांना काय गरज आहे यूट्यूब हे करायची, चॅनल ओपन करायची. आणि पहिली गोष्ट म्हणजे ना, आमचं कसं आहे, आमच्या बिल्डिंगमध्ये खूप छान छान असे प्रोग्राम होत असतात आणि त्याच्यात आम्ही पार्टिसिपेट करत असतो.
कल्चरल.
म्हणजे या सगळ्या ज्या आठवणी आहेत ना, आम्हाला सगळ्या ज्या स्टोअर करून ठेवायच्या होत्या, म्हणजे त्या यूट्यूबच्या माध्यमातून तरी होतील, म्हणून त्यामुळे मग मी केलं सुरू यूट्यूब चॅनल.
आणि प्रत्येक कल्चरल कम्युनिटी, कल्चरल जेव्हा फेस्टिवल होतो आमच्या इथे, त्यावेळेला अनाऊन्सर किंवा होस्टिंग म्हणून मीच असतो.
<laughs> हां,
हे पण म्हणजे मला आमच्या आम्ही रजे सोसायटीत राहतो, त्यांनीच मला सोसायटीतर्फे होस्टिंगचं काम दिलेलं आहे किंवा अनाऊन्सिंगचं काम दिलं आहे. कारण होस्टिंगमध्ये मी आज नाही तर मी कॉलेजमध्ये असतानापासून होस्टिंगचं काम केलेलं आहे आणि ते त्यांना आवडलं आणि त्यांनी मला दरवर्षीसाठी परमनंटली हॉस्टेल म्हणून, होस्टिंग म्हणून तुम्ही सांभाळावं असं त्यांनी मला विनंती केली होती. त्यामुळे मी त्यांची विनंती ॲक्सेप्ट केली आणि मी होस्टिंगचं काम सांभाळतो.
म्हणून कुठलाही गैरसमज न करा. मी बोलली होती तुम्हाला व्हिडिओमध्ये की ते आज येणार आहेत आणि मिस्टर बोलले होते की आले आहेत, तिथे तुम्ही कन्फ्युजन होऊ नका, ते आजच आले होते आणि आजच आम्ही video shoot केला आहे. त्यामुळे मी तुमच्याशी पण आजच आम्ही video shoot म्हणजे बोलतोय. बघू शकता तुम्ही किती लोक आले होते आणि कशा प्रकारे त्यांनी आमचं व्हिडिओ शूट घेतलं आणि कशा प्रकारे त्यांनी आम्हाला. हाय गाईस, बघू शकता तुम्ही ह्या अनन्या मॅडम आहे, ह्या राहतो ना त्या बिल्डिंगमध्ये. या काय करता तुम्ही?
मैं त्रिवेणी की कंसल्टेंट हूँ.
हां, हे कन्सल्टिंगचं काम करतात. आणि आज आमच्यासाठी खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे की हे लोक आज आमच्या म्हणजे व्हिडिओ शूट घेण्यासाठी आले होते. त्यांच्या बिल्डिंग, आमच्या बिल्डिंगची जी ॲडव्हर्टाईज आहे ना, ती ॲडव्हर्टाईज करण्यासाठी हे लोक आमच्या इथे आले होते. तेच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे पहिल्यांदा असं सेलिब्रिटीसारखं मला एकदम लुक म्हणजे वाटलं की हे लोक आज आले आणि आम्हाला एक असं सेलिब्रिटीसारखं फील आलं, असं म्हणजे छान वाटलं ते आले तर.
So cute.
डायरेक्टरचं नाव
सोम सरकार.
सोम सरकार.
हां, यांचं नाव आहे, तुम्ही बोला ना, बोला.
सोम सरकार.
हां, सोम सरकार. <laughs> तुम्हाला
बहुत बढ़िया, बिल्कुल First prize.
बहुत बढ़िया.
हमारा घर देख के आपको कैसा लगा?
छान, छान, छान दिसतंय.
बहुत प्यारा, बहुत प्यारा, बहुत ही अच्छा लगा. आपके घर का ऑरा बहुत अच्छा है, बहुत शांत वातावरण है, बहुत अच्छा लगा.
आप आए हमारे घर में, थोड़ा चार चांद लग गए. हमारे यूट्यूब चैनल में भी थोड़ा सा मैडम के नाम से थोड़ा चार चांद लगेगा.
ज़रूर, ज़रूर, ज़रूर.
तो हम लोग चाहते हैं कि मैडम का यूट्यूब चैनल थोड़ा सा आगे बढ़े, इसीलिए आप अपनी फैमिली को, अपने दोस्तों को, अपने परिवार में शेयर करने के लिए बोलो और लाइक
जी.
जरूर,
Definitely,
करने के लिए बोलो.
जरूर.
definitely, definitely. Thank you so much.
धन्यवाद.
Thank you.
Thank you, thank you.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.
जय गुरुदेव.
जय गुरुदेव.